नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी नदीकाठच्या, गोदावरी नदीकाठच्या डोमलगाव या गावामध्ये, इथून जवळपास अर्धा किलोमीटर अ, नदी आहे, परंतु ह्या गावामध्ये प्रचंड पाणी घुसलेलं आहे. आपण बघू शकता बाजूचं मंदिर पाण्यात गेलेलं आहे. इकडं सगळं गाव अ, पाठीमागं जर बघितलं तर सगळं गाव पाण्यामध्ये आहे. अ, या पाण्यामधून आता यांना हलवायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी या गावाला अ, नेऊन अ, त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. अ, काय सांगाल नेमकं, काय भावना आहेत गावकऱ्यांच्या?
हा, भरपूर दुःखात आहे. अचानक पाणी आलं, आज धान्य धान्य जशास तसं आहे घरात पडून.
हम्म, हम्म.
आज म्हणजे रात्री डायरेक्ट बेघर व्हावं लागलं हो, डायरेक्ट निघून.
आता आहे ते घर सोडून बाहेर जावायची जाण्याची वेळ आली.
हा,
मग अन्नधान्य गावातलं ते सगळं.
रात्रभर कोणी झोपलेलं नाही, रात्रभर तसेल तसेच जागे आहेत. अजून कुठलंही प्रशासन कोणी आलेलं नाही गावात.
अच्छा, प- प्रशासनच आलं नाही इकडं.
को- कोणीच नाही आलं. माझ्या दोन म्हशी आणि तीन वगैरे वाहून गेल्या तर
यांच्या
इकडं कोणीच आलं नाही अजून.
कोणी नाही. तलाट्यांना फोन लावला, ते फोन उचलीत नाहीत. आणि नंतर म्हणते तो पंचनाम्याला
तलाठी फोन नाही उचलत.
संध्याकाळी बघू आपण.
पुरावा काय? आता पुरावा काय दाखवा, तुम्हीच सांगा.
आता यांच्या म्हशी पा नदीत होऊन गेल्या, त्यांनी काय पुरावा द्यायचा समजा त्यांच्याकडे?
सगळे घरं गेलेत, म्हशी गेल्यात, जनावर गेलेत.
हा,
काय भावना आहे तुमची?
शासनाची कसली आम्हाला मदत नाही,
शासनाची मदतच नाही.
काही काहीच मदत नाही.
आमदार खासदार प्रतिनिधी आले का?
कोणीच कोणीच आला आमदार नाही ना खासदार नाही ना कोणीच नाही आलेलं इथं.
कोणीच नाही आलं,
मग दादांना पण आम्ही फोन लावला,
दादा
हा हा
त्यांनी सांगितलं तलाट्यांना किंवा त्यांचा पंचनामा करून घ्या.
हिकमत दादा सुद्धा आलेले नाही.
हा
पण तलाठी म्हणते बाबा पंचनाम्याला पुरावा दाखवा. मी त्यांना जिओ टॅगिंगचे फोटो वगैरे दाखवले. तर
हा पुरावा आहे महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून जे काही अ, प्रशासनातले अधिकारी विचारत असतील ना शेतकऱ्यांना या की पुरावा काय आहे नेमका?
एक म्हैस मी मी पाण्यातून पोहून घेऊन आलो वापिस, एक वगार.
हां हां
बाकीचे पाण्यात गेले. तर आता मग ते काठी आडे गेल्यानंतर झुडपाच्या मागं, मग त्यांच्या मागं थोडंच पळता आलं आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. काय काय नुकसान आहे अजून गावकऱ्यांचं तरी?
ते मग झाड
ते
शेतीचं हे हे
घेतले, घरात पाणी गेलं.
घरात पाणी गेलंय,
बघू शकता आता, बघू शकता तुम्ही पाठीमागं
आमची कारवड वाहून गेली.
कालवड वाहून गेली, जनावर.
हा, कारवड.
तू किती तुला शाळेत जातोस?
जनावर गेले
हा.
मग आज शाळेला सुट्टी आहे का?
हा, पाणी आलंय.
शाळात पाणी.
पाणी आल्यामुळं शाळेत पण पाणी,
आमची जा आमची जाण्याची वाट पण बंद झाली.
शाळेत जायची वाटच बंद झाली.
हा.
तर अ, ही परिस्थिती झाली आहे. अ, गोदाकाठचे जे गावं आहेत, डोमलगाव असेल, इकडं साष्ट पिंपळगाव असेल, ह्या सगळ्या गावांमध्ये पाणी घुसलंय. अ, यापूर्वी असं कधी झालं होतं का?
दोन हजार सहाला
दोन हजार साल असंच परिस्थिती
त्या टायमाला
हो,
हो पुरं
पहिलं होती.
हां, काय स- म्हणजे त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि आज काय फरक जाणवतो नेमका?
आज कोण नाही आलं त्या टायमाला समजी आली ती.
त्या टायमाला म्हणजे डायरेक्ट आम्हाला हलवलं होतं गावात. आता रात्रीपासून
हा, भरपूर मदत केली.
आता कोणाची मदत नाही, कसली मदत नाही, शासनाची काहीच मदत नाही आहे.
शासनाची मदत नाही.
मदत नाही.
काय मागणं असेल शा- शासनाकडे?
शासनाने सर्वांना मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे सर्वांना मदत करायला पाहिजे.
सर्वात लवकरात लवकर पंचनामे करून हे इतकल्यासारखे माल हे पाण्यात गेले, त्यांचे पंचनामे लवकरात लवकर करून घ्यायला पाहिजे. काहीचे जनावरं गेले, आता ते म्हणतात पुरावे दाखवा. आता त्यांना नदीतून आणून दाखायचे का पुरावे जनावर होऊन गेलेले?
बरोबर.
आता ते पाहण्यासाठी आमचे जीव घालावं लागते ना आम्हाला, त्यांना पुरावे द्यायचे म्हणले तर.
आणि हे काय आहे, हे बऱ्याच दिवसापासून असंच चालू आहे महापुराचं.
हां हां हां
हे याचं पुनर्वसन करीत नाही हे शासन.
हां हां खरं तर पुनर्वसन होणं गरजेचं आहे.
आमचं हा आमचं म्हणणं आहे की पुनर्वसन व्हायला पाहिजे ह्या प लोकांचं आमच्या.
नक्कीच.
हो.
तर अ, महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. आज ह्या गावांची परिस्थिती आपण बघू शकताय. नशीब कुठली जीवितहानी झाली नाही. रात्री पाणी आलेलं आहे, सगळे लोक घरांमध्ये अडकले होते, गावकऱ्यांनी सगळ्यांना बाहेर काढले. काहींचे जनावरं वाहून गेलेत, सगळा संसार पाण्यामध्ये गेलेला आहे, घरामध्ये पाणी घुसलंय, खायचं अन्नधान्य आहे ते सगळं पाण्यात गेलंय. ही परिस्थिती असताना आता ह्या लोकांनी जगायचं कसं, आजची चूल नेमकं कशी पेटवायची, अन्नधान्य कसं अं, कुठून आणायचं आणि खायचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि एवढं सगळं असताना, इतकं गंभीर वास्तव्य असताना अजून इथं प्रशासन पोहोचत नाही आहे, कुठले आमदार आणि खासदार या ठिकाणी पोहोचत नाही आहेत. खरंच त्यांच्यासाठी हा सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा, कारण किमान अ, या ठिकाणी प्राथमिक सुविधा ज्या आहेत त्यांना अन्नधान्य या ठिकाणी मिळालं पाहिजे, यांना राहण्यासाठी जागा मिळाली पाहिजे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि या गावकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या त्यांना लवकरात लवकर मान्य झाल्या पाहिजेत आणि ते तात्काळ त्यांना मदत दिली पाहिजे. यासाठी सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.